आज जरा स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्ही कधी इतका व्याकुळ झाले आहात का? कधी शब्दही तोंडातून फुटत नाही, डोळ्यात पाणी आहे पण रडायची ताकद नाही, मनात एक विचार आहे, आता मला कोण वाचवणार? आजची ही ओवीच अशीच आहे. ही अर्जुनाची कथा नाही, ही युद्धाची गोष्ट नाही, ही व्याकुळ माणसाच्या अखेरच्या क्षणाची गोष्ट आहे. कारण जेव्हा माणूस पूर्णपणे संपतो तेव्हाच देव जवळ येतो. आणि माऊली म्हणतात, कृष्ण दुरून पाहत नाही, तो व्याकुळतेच्या अगदी जवळ उभा असतो. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की अशी व्याकुळ अवस्था कधी ना कधी तुमच्या आयुष्यात आली असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण ऐका, शेवटपर्यंत थांबा, कारण शेवट तुमच्यासाठीच आहे. तैसे पांडुकुमारा व्याकुळा मेरुतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावंश अवळेला रक्षिला आता. ज्ञानेश्वर महाराज या ओवीत अर्जुनाचं वर्णन करत नाही, ते मानवी मनाची शेवटची अवस्था दाखवत आहेत. पांडुकुमार म्हणजे अर्जुन, पण इथे तो योद्धा नाही, इथे तो धनुर्धर नाही, इथे तो रणांगणाचा सिंह नाही, इथे अर्जुन आहे पूर्णपणे व्याकुळ झालेला माणूस. व्याकुळ म्हणजे काय? फक्त भीती वाटणे नव्हे, पण फक्त रडू येणे नव्हे, तर आतून मोडून जाणे. जेव्हा निर्णय घ्यायची शक्ती संपते तेव्हा, जेव्हा धर्म अधर्माचा फरक गोंधळतो, जेव्हा कर्तव्य ओझं वाटू लागतं तेव्हा माणूस व्याकुळ होतो. आणि माऊली सांगतात, ही अवस्था होईपर्यंत भगवंत हस्तक्षेप करत नाही, कारण तोपर्यंत माणूस अजून मी करू शकतो या भ्रमात असतो. पण ज्या क्षणी मी काहीच करू शकत नाही ही जाणीव होते, त्या क्षणी श्रीकृष्ण जवळ येतो. मेरुतसे श्रीकृष्णाजवळ याचा अर्थ असा नाही की श्रीकृष्ण फक्त शेजारीच उभा आहे. मेरुतसे म्हणजे तो स्वतःला लपवत नाही, तो दुरून पाहत अस पाहत नाही, तो स्पष्टपणे जवळ असतो. पण एक अट आहे, व्याकुळता खरी असावी लागते, डोळ्यात नव्हे ते मनातली. म्हणून पुढची ओळ अतिशय महत्त्वाची आहे. तैसे या पांडुकुमारा व्याकुळा. माऊली म्हणतात, जसा एक मुलगा संकटात सापडतो, आई त्याच्याकडे धाव घेते, तसाच अर्जुन झाला आहे. इथे अर्जुन प्रश्न विचारत नाही, इथे अर्जुन तर्क करत नाही, इथे अर्जुन युद्धनीती मांडत नाही, तो फक्त व्याकुळ आहे. आणि भगवंताला व्याकुळतेविषयी काहीच लागत नाही. मेरुतसे श्रीकृष्णाजवळ म्हणजे श्रीकृष्ण दूर नाही, तो वैकुंठात नाही, तो आकाशात नाही, तो प्रवचनात नाही, तो व्याकुळतेच्या अगदी शेजारीच आहे. आजचा माणूस म्हणतो, देव माझ्याजवळ नाही. ज्ञानेश्वर महाराज उत्तर देतात, देव नाही दूर, तो तू अजून संपलेला नाहीस. कृ तो कृपावंश वळीला म्हणजे जिथे सर्वात मोठे सत्य, श्रीकृष्ण अर्जुनाला वाचवत नाही त्याच्या वर कर्तृत्वामुळे, तो वाचवतो त्याच्या कृपेमुळे. म्हणजे हे बक्षीस नाही, ते यश नाही, ते मोफत आहे. रक्षिला आता म्हणजेच उद्या नाही, पुढच्या जन्मात नाही, काही सिद्ध झाल्यावर नाही, आता म्हणजे ही ओवी सांगते.
जेव्हा माणूस पूर्णपणे व्याकुळ होतो, तेव्हा भगवंत विलंब करत नाहीत. जर तुम्हाला आज असं वाटत असेल की तुम्ही थकला आहात, गोंधळलेला आहात, व्याकुळ आहात झालेला आहात, तर ही ओवी तुमच्यासाठी होती. हा व्हिडिओ लाईक करा, कोणीतरी व्याकुळ व्यक्ती असेल त्याच्यासाठी शेअर करा, कॉमेंट्समध्ये लिहा रक्षीला आता, कारण कधीकधी एक वाक्यच आधार बनवतो. धन्यवाद.